आज इथे अ, आम्हाला बोलवलं होतं पीसीएमसीच्या गार्डन डिपार्टमेंटनी आणि इथे जे वृक्षतोडीसाठी हरकत घ्यायला म्हणून बोलवलं होतं. तर आम्ही जे सगळे आहोत, आम्ही काही कुठले अ, वेगळे नागरिक आहोत, पर्यावरणवादी आहोत किंवा कुठल्या संस्थेचे आहोत असे नाही. आम्ही सामान्य नागरिक आहोत ज्यांना आपला स्वच्छ श्वास घेण्याची आवश्यकता आहे, ज्यांना स्वच्छ हवा पाणी हवं आहे, असे आम्ही सामान्य नागरिक इथे आलो होतो. आणि अ, त्यांनी असं म्हणलंय की त्यांनी अजून एकही झाड कापायला परवानगी दिली नाही. हे जे सगळं चाललंय हे नदी सुशोभीकरणाच्या नावाखाली चाललंय. पण आता मी तुम्हाला एक फोटो दाखवते, हे पहा. हे झाडं कितीतरी ठिकाणी ऑलरेडी त्यांनी शेकडो हजारो झाडं कापलेली आहेत. हे मी एक आणलं, याचा अर्थ एकाच ठिकाणी असं नाहीये. खूप ठिकाणी त्यांनी झाडं ह्याच्या आधीच कापून आर एफ डी म्हणजे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं काम चालू केलेलं आहे. असं नाहीये की त्यांनी काय- आत्ता ते नोटीस काढतायत, पण त्यांनी काम ऑलरेडी चालू केलं. दुसरं म्हणजे हजारोहून जास्त झाडं काढणार, बावीसशेहून जास्त ते ट्रान्सप्लांट करणार, त्याचं त्यांनी डॉकेटमध्ये लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड काही लोकेशन दिलं नाही. आणि आठ दिवसाची नोटीस, आठ दिवसामध्ये सामान्य नागरिक कुठे कुठे फिरणार आणि शोधणार आणि कसं कसं काय ऑब्जेक्शन देणार? तर त्यांनी निदान तीन हजार झाडांचा प्रश्न असेल तर तुम्ही निदान दोन महिने द्यायला पाहिजे. आणि प्लस त्यांनी त्याची जागा कुठली तर दिलेलंच नाहीये, त्याच्यामुळे ते मुळात ते डॉकेट आहे ते चुकीचं डॉकेट आहे. आता तुम्हाला दुसरं एक सांगायचं की त्यांनी हे जे आम्हाला बोलवलं की वृक्षतोडीची हरकत म्हणून बोलवलं, ही वृक्षतोडीची हरकत म्हणणंच चुकीचं आहे. कारण हे फक्त वृक्ष आहेत का? हे काय कुठल्या सोसायटीमधले रस्त्याकडेची झाडं आहेत का? नाही, हे अख्खं जंगल आहे. तुम्ही बघा की कुठल्याही तुम्ही अभ्यासक तज्ज्ञ लोकांना विचारलं तर ते म्हणतील की हे जंगल आहे. इथे वृक्ष आहेत, ग- वेगळ्या वेगळी महत्वाची गवत गवत आहे, छोटे छोट्या वनस्पती आहेत, पाणथळ जागा आहेत, साप आहेत, बेडूक आहेत, कासवं आहेत, अ, दीडशे प्रकारचे पक्षी आहेत. त्यामुळे आम्हाला तिथे मोर दिसलेले आहेत, आम्हाला तिथे हेरॉन्स दिसलेले आहेत, धनेश दिसलेले आहेत, किंगफिशर, हे सगळे दिसतात. तर त्याच्यामुळे हे जंगल आहे. तर त्यामुळे तुम्ही हे निर्वनीकरणाची सुनावणी घ्यायला पाहिजे. वृक्षतोडीची सुनावणी म्हणणं चुकीचं आहे. आता मी तुम्हाला अजून हे दाखवते, हे जे दिसतोय हा डेटा, हा आम्ही सामान्य माणसांनी जाऊन व्हॉलंटिअर सर्वे केला. आम्हाला कोणी नवा पैसा दिलेला नाहीये. आम्ही हे व्हॉलंटिअर लोकांनी, पुष्कळ शेकडो लोकांनी सर्वे केला आहे, विद्यार्थी आणि इतर लोकांनी. आणि ही आम्ही झाडं दाखवली. आता ही झाडं नदीच्या जवळची आहेत, हिरवी जी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ती झाडं ते ठेवणार आहेत आणि जी निळी दिसत आहेत ती ट्रान्सप्लांट करणार. तर ही हिरवी झाडं पाण्याच्या एवढ्या जवळ आहेत, तुम्ही जर इथं तटबंद बांधणार असाल एम्बँकमेंट, तर कसं काय शक्य आहे हो ही झाडं तुम्ही ठेवणार आहे? म्हणजे तुमच्या ह्याच्यावर आम्ही विश्वास कसा ठेवायचा? तर असे पुष्कळ प्रश्न आहेत. दुसरं म्हणजे असं आहे की तुम्ही अशी झाडं वेगळी बघू शकत नाही. त्यांनी तो सगळा प्लॅन दिसला पाहिजे की ते कुठे बांधकाम करणार, कसं बांधकाम करणार, मग त्यातलं हे झाड कसं जाणार, ते कसं, त्याचे लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड सहित सगळं दिल्याशिवाय म- नागरिक कसं काय ह्याच्यावर सांगणार? तर त्याच्यामुळे ह्या ही सगळी प्रोसेस चुकली आहे. त्यामुळे आजची आमची मुख्य मागणी हे होती की हे जे आता तुम्ही डॉकेट काढले आणि नोटीस काढली आहे हे सगळं बाद करा, नव्याने सगळी नोटीस काढा, सगळे डिटेल्स द्या आणि पुन्हा सुनावणी घ्या. ही आजची सुनावणीच रद्द करण्याची आवश्यकता आहे.